तर शेतकरी मित्रांनो, फायनली आपण आलेलो जी आरच्या मुख्य पृष्ठावरती, जे की आपण बघू शकता. तर याच्या माध्यमातून जी आरच्या माध्यमातून किती निधी शेतकऱ्यांसाठी वितरित झालेला आहे, किती हजार कोटीचा आणि किती शेतकरी याच्यात पात्र ठरले, किती लाख. आणि खास महत्त्वाचा मेन मुद्दा म्हणजे हा हप्त्याचा पैसे म्हणजेच की चौथ्या हप्त्याचे पैसे तुमच्या किती तारखेपर्यंत कोणत्या वारी तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे डी बी टीच्या माध्यमातून, हे सर्व काही आपण सविस्तरपणे डिटेलमध्ये ही माहिती जाणून घेऊया. त्याकरता व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे. बरेच काही शेतकरी अपात्र झालेले, काही शेतकरी पात्र झालेले, तर हे सर्व काही माहितीपूर्ण मा व्हिडिओ आपण याच्या माध्यमातून माहिती आपण जाणून घेऊया. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. तर आपण शेतकरी मित्रांनो इथं बघू शकतात की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चाच्या निधी बाबत वितरित करण्याकरता बाबत ही रक्कम मंजूर झालेली, म्हणजेच की नमो शेतकरी योजनेची पण रक्कम याच्यात मंजूर झालेली आणि प्रशासकीय खर्चासाठी जो निधी असतो तो पण याच्यात मंजूर झालेला आहे. तर आपण आता खालीलप्रमाणे सर्व काही जाणून घेऊया. तर आपण बघू शकता महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन म्हणजेच की दुग्ध व्यवसाय विकास या विभागांतर्गत हे जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे हा कालच जी आर निर्गमित झालेला आहे. आता संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये खाली जाणून घेऊया. तर आपण बघू शकता प्रस्तावना दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्यात शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र सरकारच्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या या प्रतिवर्ष प्रति हेक् म्हणजेच की प्रति शेतकरी सहा हजार रुपये असे ते अनुदान होते. तर हे जाणून घेणं की आपल्याकडे करता एवढं मुख्य म्हणजेच की शेतकरी हे महत्त्वाचं नाही, परंतु खाली थोडक्यात आहे. शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत संदर्भ तीनच्या पहिला हप्ता एप्रिल ते जुलैमध्ये भेटला होता. लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी जवळपास सतराशे वीस कोटी रुपयाच्या पहिल्या हप्त्याकरता रक्कम भेटली होती. त्याचबरोबर दुसरा हप्ता जे की शेतकरी मित्रांनो ऑगस्ट नोव्हेंबरमध्ये भेटला होता, त्यांच्याकरता सतराशे ब्याण्णव रुपयाची को रक्कम मंजूर करण्यात आली होती. आणि त्याचबरोबर आपण खाली बघू शकतात की महिना डिसेंबर ते मार्चमध्ये लाभार्थ्यांना रक्कम जी की दोन हजार कोटीची भेटली होती. दोन हजार कोटी रुपयाचा निधी त्यांच्याकरता वितरित झालेला होता. म्हणजे एकंदरीत विचार केला असता तर आपण इथं बघू शकता शेतकरी मित्रांनो पाच हजार पाचशे बारा कोटी रुपयाचा निधी जे की राज्य शासनाच्या माध्यमातून तीन हप्त्यांकरता मागील काही काळामध्ये वितरित झालेला आहे. आता महत्त्वाचा मेन मुद्दा म्हणजे आपण बघू शकतात की खाली सन दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लेखाशीर्ष अंतर्गत मंजूर तरतुदीमधून प्रस्तुत योजनेअंतर्गत चौथा हप्ता जे की एप एप्रिल ते जुलै एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना भेटणार आहे. अदा करण्यासाठी एकूण रक्कम जी की आता एप्रिल ते जुलै म्हणजेच की आता चौथ्या हप्त्याकरता टोटल एकूण रक्कम दोन हजार म्हणजे सॉरी मित्रांनो दोन हजार एक्केचाळीस पूर्णांक पंचवीस कोटी व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रक्कम, त्याचबरोबर प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी अशा प्रकारे विचार केला असता तर दोनशे एक दो म्हणजेच की दोन हजार एकसष्ट पूर्णांक सहासष्ट कोटी एवढा निधी नमो शेतकरीच्या चौथ्या हप्त्याकरता वितरित झालेला आहे. इथं आपण बघू शकता सविस्तरमध्ये.
की दोन हजार एक्केचाळीस पूर्णांक पंचवीस कोटीचा निधी नमो शेतकरीच्या चौथ्या हप्त्याकरता वितरित झालेला आहे. आता खाली शासन निर्णय थोडक्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता जे की एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस पूर्णांक पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यात योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी, त्याचबरोबर खाली आपण प्रशासकीय खर्चासाठी वीस पूर्णांक एक्केचाळीस कोटीचा निधी मंजूर झालेला. म्हणजे विचार केला असता तर दोन हजार दोन हजार एकसष्ट पूर्णांक एक इथे बघू शकता आपण शेतकऱ्यांनो दोन हजार दोन हजार एकसष्ट पूर्णांक सहासष्ट कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. तर असा काही हा चौथ्या हप्त्याकरता जी आर आहे शेतकरी मित्रांनो, जे की आपण बघू शकता. खाली सर्व काही माहिती याच्या डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेली आहे राज्य शासनाच्या माध्यमातून. तर हा जी आर तुम्ही व्हिडिओ स्किप करून वाचू पण शकता. आता महत्त्वाचा मेन मुद्दा म्हणजे तारीख किती आहे शेतकरी मित्रांनो, तर आपण इथे बघू शकता की दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा जी आर निर्गमित केलेला आहे. म्हणजेच की काल हा जी आर निर्गमित झाला वीस ऑगस्ट रोजी आणि याच्याकरता दोन हजार एक्केचाळीस कोटी रुपयाचे निधी पण वितरित झालेला आहे. आता फायनल तारीख तुम्हाला सांगतो शेतकरी, म्हणजे तुम्ही बऱ्याच काही दिवसांनी वाट पाहत होते, तर एक एकवीस तारखेपासून म्हणजेच की आजच्या तारखेपासून तर पंचवीस ऑगस्टपर्यंत नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जाईल. फिक्स तारीख तुम्हाला सांगू शकतो की बावीस ऑगस्टला तुमच्या अकाउंटमध्ये दुपारी बाराच्या नंतर पैसे येऊन जाईल. तर हाच व्हिडिओ होता. व्हिडिओमधील माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक नक्कीच करा.